छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील वर्दळीच्या असणाऱ्या मुख्य रस्त्यावरील नागोबाबा पतसंस्थेच्या शेजारी असलेल्या वैभव जनरल स्टोअरच्या समोरून रस्त्यावर उभ्या असलेल्या कारमधून दिवसाढवळ्या चार लाख रुपयांवर चोरट्यांनी डल्ला मारला. माळीवाडगाव येथील शेतकरी रवींद्र मच्छिंद्र मोरे, वय त्रेचाळीस, यांनी गावातील व्यापारी शिवाजी जाधव यांना मका विक्री केली होती. त्या मकाचे चार लाख रुपये लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया लासूर शाखेतून सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास काढून दिले होते. शेतकरी व व्यापारी मुख्य रस्त्यावरील वैभव किराणा येथे किराणा सामान घेण्यासाठी थांबले असता रस्त्यावर उभ्या केलेल्या स्विफ्ट गाडीतून दिवसाढवळ्या चार लाख रुपये घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. चोरटे होंडा कंपनीच्या युनिकॉर्न मोटरसायकलवर आलेले होते व एक चोरटा कारकडे आला तर दुसरा दुचाकी घेऊन तयार होता. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पुढील तपास शिलेगाव पोलीस करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.